नमस्कार, मी दिपक जाधव. अनेक लोकांना अ, खांद्याचं दुखणं असतं बघा. या ठिकाणी जेव्हा खांदा दुखतो ना, तर कुठलंही काम करताना खांद्यात चमक निघते किंवा अ, मानेपासूनच खांद्याचं दुखणं या ठिकाणी असतं. तर त्याच्याकरता एक सोपा व्यायाम आहे बघा. तुम्ही आता अशी अ, घराची भिंत पाहायची, तिथे हात फिरवताना त्रास झाला नाही पाहिजे आणि भिंतीला खेटून अशा पद्धतीने उभं राहायचं, एकदम दाबून, आणि हात असा प्रेस करायचा या पद्धतीने हात, आणि अ, जोर द्यायचा, भिंतीला जोर द्यायचा आणि हात ह्या पद्धतीने सर्क्युलर मोशनने फिरवायचा. बघा, हे बघा, असं इथं जेव्हा येईल तर मागच्या बाजूला घ्या, इथं चेंज करायचं आणि परत हात वर काढायचा. अशा पद्धतीने हात फिरवायचा. बघा, हात प्लेनच राहिला पाहिजे, फक्त इथं चेंज करायचा, इथं येऊन हात चेंज झाला पाहिजे अशा पद्धतीने. आणि भिंतीवर आपण जोर द्यायचा आहे त्या त्यावेळेस मात्र. असा व्यायाम झाला का दहा वेळेस, पूर्ण दहा वेळेस उलट दिशेने करायचा आहे. जोरदार जोर द्यायचा आणि अशा पद्धतीनं, मात्र पंजा भिंतीला समांतरच राहिलं पाहिजे. पायाजवळ आल्यानंतर हात चेंज करून घ्यायचा आणि असं परत करायचा. आणि मात्र जोर हात दाबून आपण आपलं शरीर भिंतीला रेटून द्यायचं आहे अशा पद्धतीनं. सर्क्युलर मोशनने अकरा वेळेस करायचं आणि पुन्हा एकदा अकरा वेळेस करायचं. हा एक सोपा व्यायाम असतो. दुसरा एक त्याच्यातच व्यायाम आहे बघा. हे जे आहे ते ह्या ठिकाणी करायचं आणि हे असं फिरवायचं असं. ह्या ठिकाणी जर हा हात दुखत असेल तर अशा पद्धतीने तो हात करायचा. तर हा जो खांद्याचा जो आजार आहे किंवा खांद्याचं दुखणं आहे, काही तात्काळ त्या ठिकाणी बरं होतं. तर हा व्यायाम सकाळ संध्याकाळ तुम्ही करू शकता. धन्यवाद.